सध्या महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करणे हा ट्रेंड सुरू झालाय. वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभा राहतो तो म्हणजे भला मोठा डीजे, बॅनरबाजी आणि अनाठाई खर्च. मात्र या सर्व गोष्टीला आळा घालून मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले यांच्या संकल्पनेतून शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे गोपाळपूर येथील वृद्धाश्रमातील हा स्तुत्य उपक्रम. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो म्हणून आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करावा, जेणेकरून याचा गरीब गरजू लोकांना फायदा होईल. भुके को अन्न प्यासे को पाणी याप्रमाणे शिवसेना जिल्हा संघटक संजयजी बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले यांच्या संकल्पनेतून वायफळ आणि अनाठाई खर्च टाळून वृद्धाश्रमात एक वेळचे जेवण देण्यात आले. गोपाळपूर येथे मातोश्री वृद्धाश्रमातील अबाल वृद्धांना भोजन दिल्याबद्दल नागरिकांसह कार्यकर्त्यांकडून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. यावेळी संजय बंदपट्टे म्हणाले, असा उपक्रम प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त राबवला पाहिजे. आज तरुण पिढी वाढदिवस फ्लेक्स बोर्ड, पार्टी अशा पद्धतीने साजरा करते. माझे जिवलग सहकारी मित्र मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले यांनी आणि एस बी ग्रुपचे कार्यकर्त्यांनी जो वाढदिवस साजरा केला त्याने समाजात चांगला संदेश जाईल, असे प्रतिपादन करत एस बी पंधरा पंचावन्न ग्रुपच्या कार्यकर्त्याचे उपस्थित सर्व मित्रांचे संजय बंदपट्टे यांनी आभार मानले. यावेळी बहुसंख्येने एस बी ग्रुप पंधरा पंचावन्नचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.